नमस्कार आपण पाहतात रयस संवाद न्यूज चॅनल माझी आमदारांनी माझ्या विरोधात उभे राहून पाडून दाखवावे माजी नगराध्यक्ष आवाहन रयस समाजासाठी फारूक शेख परंडा धाराशिव दोन हजार पंचवीस नगर बैठक घेण्यासाठी आलेले परंडा भूम वाशी मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार महाराष्ट्राचे माझे आरोग्य मंत्री तानाजी सावंत साहेब तसेच कुठल्याही पक्षात असताना सुद्धा माझे मोठे बंधू दाडुंगे साहेब बापू धनसुडे साहेब राजभाऊ शेळके साहेब मला साहेबापर्यंत सर आणि माझे सर्व सभागृहातले सहकारी नगरसेवक हो, वाजित जखनी इरफान शेख बच्चन गायकवाड गजू गाडगे राजकुमार माने माझे भाऊ शिरू सौदागर आणि इथं जमलेले माझे सर्व साहेबाचे आणि माझे कार्यकर्ते मला साहेब एक मी चार निवडणूक राष्ट्रवादी करून लढलो पण कधी त्या नेत्यांनी काळजी घेतली नाही की आपल्याला परंडा नगरपालिकेची निवडणूक लढायची आणि काय करावं का काळजी घेतली नाही ती स्वतःच मॅनेज होते ती म्हणायचे माझ्या विरोधात फायटर उमेदवार नसाला पाहिजे का मी संपत म्हणून काय व्यक्तीला ती नगरपालिका असो जिल्हा परिषद असो पंचायत समिती असो त्यांना सहकार्य करायचं आणि निवडणूक लागली नगरपालिकेची पंधरा हजार पंचवीस हजार याची पुढे आम्हाला काय दिलेलं नाही साहेब <laughs> तुम्ही बोला पंधरा हजार आणि पंचवीस हजार रुपयामध्ये कशी निवडणूक होईल का यांचं ठरलेलं होत तर पैसे बी द्यायचे नाही आणि सहकार्य बी करायचं नाही आपोआप विरोधकची नगरपालिका याची नगर यांना पहिल्यापासून ज्या काळापासून मी राजकारणात आलो दोन हजार ला दोन हजार एक ला पहिल्यांदा आलो पण दोन हजार एक चे नंतर नेतर आं जी बी निवडणूक झाले सगळे मेहनत नेताच मेहनत आज अशी परिस्थिती आहे नेताच आभार येत आहे दोन माझे आमदार आणि तीन माझे आमदाराची मुलं जस आरक्षण पडलं तसं रोजगार टाकेल कुठला माणूस टाकायचा आणि गिरीश टाकतात हिशोब केला हे गणेश चोपत के केलं गणित चुकतोय मला एक बोलायचं आहे की गणित चुकायचं फक्त एकच कारण आहे की तुम्ही आहेत तुम्ही तुम्ही आहेत म्हणून गणित चुकतोय मित्रांनो तुम्हाला सांगतो मी एवढा मोठा नाही फक्त माझ्या माग परंड्याची जनता प्रत्येक समाजाचा माणूस मला माझ्या पाठीशी एकही जाताशी नाही की परंडा शहरातली ती माझ्या पाठीशी नाही ही कारणामुळे गणित चुक मला दुसरा बोलायचं आहे साहेबी बोला आले आमचे जुनी दोन जागा निर्त्या अहो ज्या पर्या शहरामध्ये सरावर नगरपालिका चालत होती आता म्हणतात दोन जागा तरी चालत आणि जागी सह जागा पाडावं लागल मला एक बोलायचं आहे की माझ्या आमदाराला अरे तुम्ही दुसऱ्याला टाकून पाडण्यापेक्षा जुनी आमदार माझे आमदार पेक्षा कुणी उभारून मला पाहून दाखवा माझा एक माझे आमदार प्रॉपरच्या यादीत हो नाव आहे त्यांनी उभं काय पाळू शकत नाही आणि माझी माग इतकी मोठी ताकद कारण जनता जनता विमनि सावंत साहेब सावंत साहेब <laughs> मला एक बोलायचं आहे मित्रांनो आणि कार्यकर्त्यां आपलं काही करू शकत नाही आणि साहेबाला मी दिलेला आहे वीस सेवक आणि नगर अध्यक्ष टोटल आणलेशिवाय राहणार नाही जेव्हा बोलतो आणि माझे दोष आपण संपतो जय जय